आणि वृद्धाश्रम म्हणजे काय आहे याची कल्पना देखील मला नव्हती. सिंधुताई सपकाळांचा आदर्श समोर होता आणि त्यांना त्या माझ्या आदर्श आहेत.
ओके.
त्या जसं अनेक मुलांची माता झालेल्या आहेत आणि काहीही संबंध नसताना त्यांनी त्या मुलांना आपलंसं केलं. म्हणजे मी खरं तर इमोशनल होत असते असे इंटरव्ह्यूज देताना, पण माझ्या आईवडिलांनी मला खूप सपोर्ट केला. आमच्याकडे 13-13, 14-14 वर्ष राहणारे आजी आजोबा आहेत.
हां.
अन्नदान म्हणण्यापेक्षा आम्ही तिथे गरजू कोण आहेत ते शोधण्यासाठी आम्ही ते एक माध्यम शोधले.
ओके.
माझी 2 मुलं आहेत घरी लहान लहान, मला त्यांना हे घरी नेऊन हा खाऊ द्यायचा आहे म्हणून मी असं करतो. इतकं माझ्या डोळ्यात पाणी आलं. मी म्हटलं आज सुद्धा बाबांना त्यांचं बालपण आठवतंय. मुलांनी, आज ती मुलं मोठी झाली आहेत, त्यांनी त्या मुलांनी हे सांगितलं होतं की बाबा मेले तरी सुद्धा आम्हाला सांगू नका. आणि आज त्या मुलांसाठी ह्या पित्याचं प्रेम किती भरपूर आहे मनामध्ये आणि तो पिता किती काळजी करतोय की खाताना घास सुद्धा ते मुलांसाठी बाजूला काढून ठेवतात. मला खूप आनंद वाटतोय की Eklavya Talks सारख्या जे चॅनल्स आहेत ते आमच्यासारख्या म्हणजे प्रकाश झोतात न आलेल्या वृद्धाश्रमांना पुढे आणण्याचा प्रयत्न करतात किंवा तसे व्यक्तिमत्व तुम्ही समाजासमोर आणताय, ही खूप मोठी गोष्ट आहे.